बुधवारी रात्री येऊर गावातील पाटोणापाड्यातील स्वामी समर्थ मठाशेजारी असलेल्या एका गोठ्यातून दोन बैल पळवून नेण्याचा गोवंश तस्करांचा प्रयत्न स्थानिकांनी हाणून पाडला. या दोन बैलांना बेशुद्ध करण्याचं इंजेक्शन देण्यात आलं होतं. त्यापैकी एक बैल आज दुपारपर्यंत ग्लानीत होता. दरम्यान सदर घटना जिथे घडली तिथे पर्यावरण कार्यकर्त्या नताशा आव्हाड यांनी भेट दिली. अप्पू नावाचा गुंड हे कृत्य करत असून त्याला पोलिसांकडूनही अभय दिलं जात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. येऊरच्या पाटोणापाडा भागात राहणारे आदिवासी नागरिक विलास बरफ यांनी स्वामी समर्थ मठाशेजारी गोठा आहे. या गोठ्यात रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन काही समाजकंटक घुसले. त्यांनी इंजेक्शन लावून दोन बैलांना बेशुद्ध केले. त्यानंतर टेम्पोत टाकून त्यांना पळवून नेण्याचा प्रयत्न केला. ही बाब उघडकीस येताच ग्रामस्थांनी एकत्र येऊन या गोवंश तस्करांना चोप देऊन गोवंशाची सुटका केली आहे. याच वेळेला स्थानिक महिला पत्रकार नेहा गायकवाड यांनी चित्रीकरण करण्याचा प्रयत्न केला असता त्यांना भारतीय युवा मोर्चाचे कार्यकर्ते अमित मिश्रा यांनी चित्रीकरणापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. तसंच आपण बजरंग दलाचे कार्यकर्ते असून हे प्रकरण इथेच संपवून टाका असं म्हणत स्वतः फिर्यादी होण्याची तयारी दाखवली. मात्र त्यास नकार दिल्यानंतर अप्पू आणि अमित मिश्रा यांना नेहा हिला दमदाटी करण्याचा प्रयत्न केला असं पूजा हिंदोळे यांनी सांगितलं. दरम्यान पर्यावरण रक्षण चळवळीत सक्रिय असलेल्या नताशा आव्हाड यांनी सदर ठिकाणी भेट दिली. न्यायालयाच्या आदेशानुसार येऊरमध्ये सायंकाळी 7 वाजल्यानंतर इतर वाहनं सोडण्यास मनाई असताना अप्पूची गोवंश तस्करीचं वाहन आत सोडलंच कसं? गुन्हा दाखल करताना चालढकल का केली? एकीकडे भाजपावाले गोवंश रक्षणाचे कायदे करत असताना दुसरीकडे गोवंशाची तस्करी करतायत. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी आणि 7 नंतरची येऊरची प्रवेशबंदी कठोर करावी अशी मागणी नताशा आव्हाड यांनी केली आहे.
आणि दुसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की ही न्यूज जेव्हा पसरली आणि व्हायरल झाली व्हॉट्सॲपवर, तेव्हा BJP youth मोर्चाच्या लोकांनी एक त्याचा जो लीडर आहे ठाण्याचा ना, काय नाव त्याचं, अमित मिश्रा नावाच्या एका मुलानी इकडच्या ग्रामस्थांना फोन करून सांगितलं की आम्ही तुमच्या मदतीसाठी येतो.
मिश्रा म्हणून, मिश्रा ना, मिश्रा, अमित मिश्रा.
आणि इथे येऊन त्यांनी काय केलं असेल, त्यांनी चक्क सांगितलं की आपण मांडवली करूया, तुम्ही हा विषय सोडून द्या, तुम्ही अजिबात हे
सोडून द्या. काय पैसे पाहिजेत बोला आणि विषय सोडून द्या.
पोलीस स्टेशनमध्ये ह्याबद्दल जाऊ नका. तर हा दुटप्पीपणा जो आहे BJPचा आणि बजरंग दलाचा, ह्याचा हा पूर्ण तुमच्यासमोर खुला पडला आहे की जेव्हा त्यांच्या सोयीप्रमाणे त्यांना राजकारणासाठी जेव्हा त्यांना वोटची गरज असते तेव्हा ते दोन धर्मांच्या मध्ये तेढ निर्माण करायचा प्रयत्न करतात. पण जेव्हा हा विषय आहे, एवढा गंभीर विषय आहे, तेव्हा तुम्ही मांडवली करायचं बघता. म्हणजे हे पहिले पण असं खूप झालं आहे. आता कालच तुम्ही बघितलं तर अनुराग ठाकूर तिथे कोणाबरोबर बसलेले, शाहिद आफ्रिदी बरोबर बसलेले. हे BJPचं राजकारण आहे आणि नागरिकांना आता त्याची म्हणजे खरं BJPचं काय रूप आहे ते लोकांसमोर आलेलं आहे आणि हा सेम प्रकार त्यांनी इथेही केला आहे.
FIR मध्ये गोतस्करी पण नाही लिहिलं आहे त्यांनी.
हा, आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, सगळे पुरावे असूनही ह्या लोकांकडे त्या इंजेक्शन आहेत ज्याच्यानी ह्या बैलांना त्यांनी बेशुद्ध केलं, ते सगळे पुरावे असूनही गौहत्याचा कलम पोलीस स्टेशननी त्याच्यात टाकला नाही आहे.
रश्शा, कपडे सगळं आहे.
आणि ह्याचं कारण काय आहे हे सगळ्यांना माहिती आहे. त्यांना ऑब्व्हियसली बिचाऱ्या पोलिसांना वरून दबाव असल्यामुळे त्यांनी हे सगळं केलं नाही आहे. आणि आता संजय केळकर जी इकडचे जे ग्रामस्थान आहेत त्यांना त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायला प्रयत्न करतायत, तर मलाही त्यांना हेच सांगायचं आहे, की तुम्ही ह्याची जी चौकशी आहे ती एकदम नीट करा आणि ह्याच्यात बघा की ह्याच्यात कोण हा अफू आहे, हा कोण एवढा मोठा डॉन आहे की तो एवढ्या गायी चोरतो आणि पोलीस त्याच्याबद्दल काहीही करत नाही.